यानंतर श्री अशोक दरोडकर साहेब, सेवानिवृत्त सहाय्यक महसूल अधिकारी, ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
आजचे महत्वाचे सत्कार मूर्ती श्री लक्ष्मीकांतजी कद्रेकर, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे सर्व कुटुंबीय, मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार श्री गिरीश मॅडम, पुरवठा निरीक्षक पद्मावरजी, उपस्थित सर्व तलाठी, मंडळाधिकारी, कार्यालयीन कर्मचारी, सर्व कोतवाल आणि उपस्थित सर्व नागरिक. आपण आता सर्वांनी 30 तारखेला आपले रिटायर झालेले आपले सन्माननीय कद्रेकरजी यांच्या निरोप समारंभ आपण जो केला, कार्यालयीन सर्व कर्मचारी अधिकारी यांनी ठरवलं होतं, तलाठी संघटनेने पण त्याला सपोर्ट केला आणि आज अत्यंत चांगला एक कार्यक्रम आपण आज घेतला. महसूल परिवारातील एखादा व्यक्ती रिटायर होणं, विना व्यत्यय रिटायर होणं हा महत्वाचा शब्द आहे. तर विना व्यत्यय, विना कुठला अडथळा कद्रेकर साहेब रिटायर झालेत, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण सध्याच्या काळामध्ये महसूल विभागामध्ये कुठलीही अडचण न येता रिटायर होणारी संख्या कमी होत आहे.
मग ते कुठले तर रिटायरमेंटच्या दिवशी त्याला मी असे काही अधिकारी पाहिले, एक लातूरला उदाहरण सांगतो, लातूरचं ॲडिशनल कलेक्टर रँकचा माणूस, ॲडिशनल कलेक्टर 30 तारखेला रिटायरमेंट होती, 30 तारखेला डीईची नोटीस आली, 30 तारखेला. म्हणजे एवढं दुर्दैव आपल्या खात्यात झालं. जवळपास मी सांगतो मराठवाड्यातल्या 50% तहसीलदारांची डी आहे. मराठवाड्यातल्या बरेच तलाठी आहेत, मंडळ आहेत, अगणित आहेत. आणि शासनाचा मूळ डिपार्टमेंट म्हणून आपण आपल्या खात्याला एक समजलं होते. कुठलीही योजना आली की ट्रायल अँड बेस आपल्या डिपार्टमेंटला दिली जाते आणि त्या योजना राबवताना चुका होतात. मग चुका झाली की त्याला माफी आपल्या इथं कमी आहे, मग जवळपास माफीच मिळत नाही. तर अशा या शासनाचा जो मुख्य कणा आहे ज्याला समजलं जातं, म्हणजे आपण जसं काम करतो तशी शासनाची प्रतिमा निर्माण होते. त्या प्रतिमेमध्ये शेवटपर्यंत वयाच्या 98पर्यंत निर्विवादपणे त्यांनी आज काम आज केलेलं आहे. त्यांनी सांगितलं, काही लोकांनी व्यक्त केलं की अगोदरचा काळ थोडा वेगळा होता. म्हणजे एक पत्र यायला जवळपास मी सुद्धा मला वाटतं 2000, आता मला पण 20 वर्ष खात्यात होत, जिल्हा कार्यालयातून पत्र यायला 3-4 दिवस लागायचं. एक पत्र यायला जर किती महत्वाचं असेल तर. व्हॉट्सअप नव्हतं, टेक्स्ट मेसेज मला आठवतंय मी खूप उशिरा चालू झाले टेक्स्ट मेसेज सुद्धा, म्हणजे ते ग्रुप मेसेज पाठवायचं ते पण खूप उशिरा चालू झालं. मग ते टपाल जिल्ह्याहून यायचं, त्याच्यानंतर कारवाई चालू व्हायची, कुठं व्हायचं, आणि त्या मनानं लोकांची पण सहनशीलता थांबण्याची होती आणि एवढं अर्जंट कुठल्या गोष्टी नव्हत्या. आता अशी परिस्थिती झाली आहे की आपण एखादा काय कळायच्या अगोदर बाहेर GR आलेला असतो आणि त्या GRच्या अंमलबजावणीसाठी आपल्यालाच अजून वाचायच्या आधी लोक त्याचा आपल्याला सांगतात. परंतु साहजिकच आहे, आता जग फास्ट चाललेलं आहे, याला आपल्याला अडॅप्टच व्हावं लागेल, अन्यथा प्रवाहातून बाहेर पडल्याशिवाय पर्याय नाही. मग आता ह्या अडॅप्ट करण्यासाठी आपल्याला कायम प्रशिक्षण असेल या गोष्टी किंवा आपल्या सुधारणा करणे या गोष्टीचे पर्याय नाही आपल्याला. कद्रेकर सरांनी आता बऱ्याच अधिकाऱ्यासोबत काम केले. माझा जवळपास 10-11 महिन्याचा कालावधी त्यांच्यासोबत होता. संजय गांधी विभागामध्ये म्हणजे काही कुणी रागानं जर आलं तर त्याला पहिला शिल्ड कद्रेकर साहेबांची राहायचं. आणि विषय कसा आहे, त्या लोकांना हँडल करण्याची कला त्याला जबरदस्त आहे. म्हणजे मी तोंडावर सांगत नाही, कुठलंही प्रवाह किती रागानं आला कद्रेकर साहेब त्याला बरोबर बाहेर काढायचं म्हणजे त्याचं बाहेर काढणं म्हणजे त्याचं निगेटिव्ह अर्थाने बाहेर नाही काढणे, त्याचं सोल्युशन करणे, हा त्याचा अर्थ घ्या. तर अशा पद्धतीनं संजय गांधी विभागामध्ये निश्चितच त्यांचे का केलेल्या कामाची माझ्या अधीनस्थ जे काम केलं त्याची दखल निश्चितच घेण्यासारखी काम त्यांचं झालेलं आहे. त्याची टीम खरोखरच चांगली होती. म्हणजे आता मी तोंडावर सांगणार नाही, कोकणी असतील, कांबळे असतील, मॅडम असतील, एक अत्यंत सक्षम टीम आहे त्यांच्यासोबत.
खूप आनंदात गेले. आणि त्यांचं आता राजेशने म्हणल्याप्रमाणे त्यांचं खूप कौटुंबिक दोन मुलं आहेत, एक डॉक्टर होणं, एक टॅक्स कन्सल्टंट होणं, एक मुलगी पण मुंबईला काहीतरी आहे. हा, तर एवढं चांगलं लक्षात घ्या, आपण काम करतोय, आपला रिफ्लेक्शन कुठं होतंय? आपल्या कुटुंबामध्ये. कुण्याही व्यक्तीचा आशीर्वाद, मी समजा एखाद्याची पगार मंजूर केली एखाद्या खऱ्या जिनाईन केस, एखाद्या जिनाईन केसला तुम्ही धान्य दिलं जिनाईन, त्याचं किती पुण्य मिळतं तुम्ही सांगा. ते पुण्याचं शिदोरी आपल्या पाठीवर घेऊन ती पुण्याची शिदोरी आपल्या पुढल्या पिढीला येणार. मला म्हणणार नाही की आपलं खातं जे आहे ना, हे खातं हे सर्वात लोकांशी कनेक्ट असलेलं खातं आहे. म्हणजे पुण्य करायचं आपल्यासारखं कुणालाच येणार नाही. एखाद्या खऱ्या व्यक्तीला जर महिन्याला 1,500 दिले, त्याला 1,500 त्याच्यासाठी खूप मोठी अमाऊंट आहे, पण ते खऱ्या व्यक्तीला मिळलं पाहिजे. एखाद्या खऱ्या व्यक्तीला जर आपण कुठल्याही गोष्टीचं एखादा वेळेवर फेरफार मंजूर करून देणार, वेळेवर त्याचं नैसर्गिक आपत्तीमध्ये काम करून देणं, वेळेवर त्याला मानधन कुठलं देणं, तर हे याच्यासारखे पुण्याची शिदुरी पाठीवर घेणं हे आपल्या वाढ होणार आहे. काय म्हणजे गाठोडा आपलं जे आहे पुण्याचं त्याच्यात वाढ होणार आहे. कर्माचा सिद्धांत एक आहे, मला आता जास्त अवांतर बोलल्यासारखं वाटेल. तर माणसाच्या कर्म जसे असतात त्या कर्माचे जन्मजन्मी कर्म येतात असे आपल्या म्हणलं जातं धर्मामध्ये. तर ते कर्माची जे समजा वाईट कर्म आपल्या आलेले असतील, म्हणजे मागच्या जन्माचे असतील किंवा आपण अगोदर केलेल्या कृत्याचे, तर त्याला इक्वलाइज बॅलन्स करण्यासाठी आपण पुण्याचं काम जेवढं करचाल ते बॅलन्स होणार. हे एक माझं एक ढोबळ तत्व आहे. त्याच्यामुळे होईल तेवढं तुम्ही कुणी बी बघा, ज्याचं करता येत असेल काम इझिली तर लवकर करायचं, म्हणजे त्याचा इन्क्लुडिंग फेरफार सातबारा मंजुरी असेल किंवा अजून कुठलं काम असेल. तर अशा पद्धतीनं आपण काम करत आहेत. आपल्या देगलूरमध्ये खूप तशा पद्धतीने चांगलं आहे. मी तुम्हाला तोंडावर सांगणार नाही, निश्चितच आपल्या देगलूर तालुक्याची प्रगती खूप चांगली आहे. तर आता मी जाणारे आलेले लोक जे आहेत, शेख सलीम साहेब, त्यानंतर तलाठी चव्हाण, तलाठी कुलकर्णी यांना मी आमच्या परिवारामध्ये आपलं स्वागत करतोय आणि आपल्या हे कार्यशैलीमध्ये तुम्ही लवकर अडॅप्ट होचाल अशी अपेक्षा करतो. कामाची थोडी गती देगलूरला आहे, तुम्हाला थोडं थोडं अडॅप्ट व्हावं लागेल. जाणारे जे लोक आहेत त्यांना मी आज शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना पुढील तहसीलमध्ये खूप चांगलं काम त्यांच्या हातून व्हावं आणि पुन्हा आपल्यासोबत काम करण्याची संधी मिळावं अशी मी अपेक्षा करतो. मी पुष्पधार मंडळाधिकारी साहेब यांना तर पाठवायची माझी अजिबात इच्छा नव्हती. मी एकदम त्याला एका वाक्यात वर्णन करेन, is a very good person. कारण मी तोंडावर सांगणार आता नाही, कारण लोकांचे रिॲक्शन ऑटोमॅटिक येतात. लोक जे येतात ना गावचे, साहेब चॅलेंज नाही मला, असे लोकांचे रिॲक्शन येतात. तर त्यांना पुढील ते गेलेत माझ्यासाठी it is loss, very loss, पण तरी पुन्हा यावेत अशी अपेक्षा करतो, थोडा ब्रेक घेऊन. त्यानंतर श्री गायकवाड, आता राजेश हा एक अत्यंत चांगला उमदा तरुण राजेश आणि आमचे प्रमोद ही टोळी अशी होती दोघ जण. आता तुमच्याशी इथं भाषण करायला सूत्रसंचालन करायला माणसं नाही, आम्हाला काय एवढं बोलायची सवय नाही. तुम्ही गेला ते आमच्यासाठी खूप मोठा लॉस आहे. मला तर तुम्ही जाचाल अशी अपेक्षाच नव्हती आणि तुम्ही तिथं पण तुमच्या गावात गेल्यामुळं चांगलं काम होईल निश्चितच, तुमची काही अडचण होती. आणि प्रमोदला तर मी परत पत्र पण दिलं होतं की राहावं असं, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही. तर त्यांना पण मी शुभेच्छा व्यक्त करतो. आपण खूप चांगलं काम केलं तालुक्यामध्ये, त्याच्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. ठाकूर, आता ठाकूर हा एकदम म्हणजे शार्प माइंडेड जे तलाठी मी असं समजेन त्याला, कारण मी त्याचा अनुभव.
Audio Jungle.